बाबाजींचा आणि आमची ओळख म्हणजे असा दृष्टांत पडला की आमच्या मठ जळाला होता पहिले सुरुवातीला. तेव्हा एक साधू आलते, त्यानं मला म्हणून गेले, महाराज म्हणे तुम्हाला एक असा साधू भेटल म्हणे की तुम्ही त्याच्या हातानं दीक्षा घ्या. मग असा करता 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 मग बाबाजीचे मी नाम चिंतन केलं, त्यांना नाव सांगितलं मला, त्याचं नाव Someshwarandgiri राहील म्हणून. नाव सांगितलं, त्या नावावर मी यूट्यूबला सर्च केलं, बाबाजींचा फोटो आला. मग आल्यावर मला स्वप्नात मग बाबाजींचे पायावरचे, गळ्यातले, छातीवरचे सगळं दिसलंय. मग आपले ते मास्तर आहे काळे सर, मग त्याला त्याचा नंबर घेतला, त्याच्यावरून नंबर घेतल्यावर मग त्यानं बाबासंग माझं बोलणं करून दिलं. मग बोलणं करून दिल्यावर बाबाजीनं म्हटलं, बाबाजी म्हटलं तुम्ही आमच्या आता श्रेष्ठ परमप्रिय गुरु झाले म्हटलं, आम्ही तुम्हाला गुरु करायची इच्छा आहे. बाबाजी म्हणे या म्हणे. पहिल्या वर्षी आलो, पहिल्या वर्षी आल्यावर आम्हाला लई अनुभव आला. मग दुसऱ्या वर्षी आलो, अजून अनुभव. आता ही तिसरी बार आहे. जसा भक्त कुंडलिक मायबापाची सेवा करत बसला होता, पांडुरंग त्याच्या घरी भेटायला आलता, तेव्हा 28 युग त्याने एका विटेवर उभा राहून सुद्धा आता पंढरीत वास करताय. पण असा आमचा गुरु, गुरुचा पहिल्याच वर्षी आम्ही फोटो लावलं, तेव्हापासून आमच्या मठाची उत्पन्न वाढायला लागली. त्या बाबाजींचे चरण पादुका ठेवले, तिथं ठेवल्यानंतर कोणाला काही झालं, कोणाला सर्पडंस विंचूडंस झालं तरी त्या बेलानं उतरायचे. बाबाजीला आम्ही सांगितले की नाही बाबाजी? मग बाबाजीचा आम्ही संपर्क साधला, मग बाबाजीच्या जवळ येऊन दीक्षा घेऊन गेलो. मला एकच आनंद आहे की बाबाजीनं आतापर्यंत कोणाला साधनागृहात दीक्षा प्रसादी दिली नसल, पण आम्हाला त्या साधनागृहात दिलं. बाबाजीच्या हाताची चपाती आणि गवाराची भाजी आम्हाला खायला भेटलं. हीच मायेचा सागर म्हणजे आमचे गुरु. तर आमचा जन्म नागपंचमीचा 15/8/2002, बाबाजीचा जन्म वार सोमवार, बाबाजींची राजतूळ 1/1975 बाबाजीचा जन्म, आमचा 15/8/2002 नागरपंचमीचा जन्म, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर 4 वाजता, वार होता सोमवार. आणि आमचा बी राशीचे नाव तुळच आहे आणि बाबाजीचंही नाव तूळ. जशी पतंग आकाशात उडत जाते, जसं आपल्याजवळ धागा रिलाच असते ना, तसं नेटासारखा आमचा कन्व्हर्शन झाला दोघाचा. आणि बाबाजी आमच्या मठावर येऊन गेले. पहिल्या वर्षी आले तेव्हा आमचा शेड पूर्ण लाकडाच होता. बाबाजीच्या पूजा करत करत बाबाजीला म्हटलं मनात, बाबाजी तुमच्या आशीर्वादानं आमच्या इथं पाया लागले तर आमचा एंगलचा झाला पाहिजे. एकाच वर्षात झाले एंगलचं सगळं इथून तिथून.
मग बाबाजी आले, मग बाबासाठी मागलच्या वर्षी कुटी बांधली. आम्हाला वाटलं बाबाजी राहीन एक दोन दिवस. बाबाजीच्या मागं गडबड का बाबाजी राहिलेच नाही. मग बाबाजीनं यावर्षी तरसूळ आणलंय. ते तरसूळ म्हणजे साक्षात जणू काय शंकर महादेवानं दिलेलं होय तरसूळ. 11 वर्षाचा एका माणसाला आणि एका स्त्रीला, आमच्या इकडं आर्णी तालुक्यातील पाळोदी गावातला एक माणूस होता, त्याचं नाव किरण. 11 वर्षाचा त्याच्या बाहेरचा कर्तुकीचा बाहेर बाधा होता भूतपिशाचाचा. त्या त्रिशूळा धरतात ते पळून गेला. आज बी तो माणसाचा संसार जागेवर आहे. मग आम्ही ती एक दिवस रेणुका देवीवर होतो Mahurgad आवर. एका स्त्रीला विंचू चावला. बाबाजी म्हणे विंचू चावला कसं करावं? मी म्हटलं बाई तिथं तरसुळा, त्या तरसुळाच्या डमरूला आवाज आणि घंटा आणि त्याच्यावर सातबार हात फिरव म्हटलं, तो विंचू उतरून जाईल. ते विंचू उतरून गेला. हे कोणामुळं? बाबाजींच्या आशीर्वादामुळं का? आता तुम्ही विचार करा, इकडून समुद्र आली, इकडून नदी आली, नदीतला पाणी समुद्रात जाते का कवा? जात नाही. पण नदी तळतळ राहते की समुद्रात भेटण्याकरिता. पण काही वेळेला काही अडचण, मानसिक बाधा, भूत पिशाच ते राहतेत ना, ते त्या समुद्रात आपल्या नदीतल्या पाण्याला ते समुद्रात जाऊ देत नाही. तशी वाईट शक्ती जायला पडतो खाते. हनुमान चालीसामध्ये आहे ना.
काय झालं?
हॅलो,
लाईट गेली. हरिओम हरिओम.
Hello hello. भूत पिशाच निकट नहीं आवे, महाबली जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. तुमच्या पदोपदावर जर तुम्हाला संकट जर आलं ना, जय बाबाजीचं नाव घेतलं तरी ते भूत पिशाच डाकी जोगी इथून कितीक दुरावर जातील याचा का भरोसा नाही. अहो जसं मीटरची बिल येतंय ना, लोकांचं जळतंय ना, त्याची मीटराची बिल त्याला येतंय, पण बाबाजीचं नाव घेतलं तर फ्यूजच उडून जाते, काहीच राहत नाही त्यांचा. आहे की नाही बाबाजी? हां, जेव्हापासून आम्ही बाबाजीला साधना का म्हणते गुरु केलं ना, तेव्हा आम्हाला तेव्हापासून बाबाजीचा भरपूर आशीर्वाद आहे. विधीचा अनुभव तर लईच आहे. विधी विधी आम्ही फक्त एकच टाईम संध्याकाळची विधी करतो, सकाळी नाही करत, कारण सकाळी पूजापातीच राहते सगळं आणि दिवसभर अशी बाबाजीसारखी गर्दी राहते. सामुदायिक कार्यक्रम दर सोमवारी 300-400 लोक सामुदायिक कार्यक्रमावर राहतात. पण एवढा अनुभव येत आहे विचारू नका. तुम्ही म्हणसाल महादेवाच्या नावाची विभूती देतो, महादेवाच्या नावाची विभूती देत नाही, बाबाजीच्या नावानं जे धुनीत आहुती पडतंय ना, जे आपण होम हवन करतो, आमच्या इथं दर 15 वार्षिकला शिवरात्री येते महिन्याला, शनी प्रदोष, भौम प्रदोष, सगळ्या याच्या लायका आमच्या इथं हवन राहतात. तर बाबाजींचा आसन वेगळा आहे ना, त्या आसनवर नारळ ठेवतो, त्या नारळाचं फोडून त्याच्यावर कापराचा दिवा लावतो, तोच नारळाची विभूती सगळ्या लोकांना देतो. हे सगळं बाबाजींचा चमत्कार.
आता आमची एक इच्छा आहे बाबाजी, तुम्ही आता पुढच्या वर्षी जर आले तर
आसनावरती फोटो कोणाचा, आमचा फोटो ठेवला आसनावरती.
हां, आमचा असा आसन आहे, आमच्या पाठीशी गुरुजींचा मोठा फोटो आहे, मोठा फोटो आहे. बाबाजी आता आम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा असाल तर आमच्या मठावर आमच्या गरिबाच्या सुदामाच्या झोपडीत एक दिवस तरी मुक्काम राहून या. हां, बाबाजी इकडे विधी करत आहे आणि आमच्या इथं ते पोपट आहे एका पिंजऱ्यात बंद, ते नाचू लागला जसा इकडं बाबाजीनं वाजवलं तसं आहे की नाही बाबाजी? फक्त तुम्ही एकच करा, नित्यनेमाने विधी करा आणि बाबाजींच्या चरणाशी नतमस्तक ठेवा, तुम्हाला काही आयुष्यात कमी पडणार नाही. आणि एकमेकावर जीव प्रेमाळा ठेवा आणि कोणाच्या संगतीला लागू नका. संगती माणसाला खराब करतात, पण बाबाजीच्या संगतीला लागलेलं तर माणूस खराब होत नाही, चांगल्या मार्गाला जातात. आता लहान लहान लेकराला लोकांचे आई वडील मोबाईल देतात, मोबाईल देऊ नका, त्याला रामायण द्या, त्याला हनुमान चालिसा द्या, शिव चालिसा द्या, राम अष्टक द्या, शिवस्तुती द्या, सगळं द्या. याच्यामुळे त्यांचा जीवाचा उद्धार होईल. मोबाईल पाहून काय आहे, मोबाईल इंस्टाग्राम जो फेमस होतातच, पण आपल्या जीवाची सुद्धा बदनामी होते. असा इंस्टाग्राम खोला की कधीच बंद नाही पडला पाहिजे. तो इंस्टाग्राम म्हणजे गुरुच्या चरणीचा इंस्टाग्राम आहे की नाही बाबाजी? बाबाजीच ऑनलाईन आहे, बाबाजी इंस्टाग्राम आहे, बाबाजीच व्हॉट्सॲप आहे, बाबाजीच फेसबुक आहे. त्याच्यात तुम्ही मंत्रसिद्ध करा, माळ जपा, तुम्हाला ऑटोमॅटिक इंस्टाग्रामचं नॉलेज होईल. जसं आपल्याला आई वडील पहिल्या वर्गात टाकते, तसं आपल्याला गुरु हात धरून करंगळी धरून आपल्याला पायरी चढवते. आज यंदाचा वर्ष आमचा तिसरा वर्ष. आमचा इथं गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आम्ही 13 तारीखला ठेवले रविवारचा, बाबाजींच्या आशीर्वादानं. आता सगळे बाबाजींची नाही का दर सोमवारी आरती राहते, कोणी 21 कणिकाचे दिवे आणते, कोणी 51 आणते, कोणी 108 आणते, सगळं. आणि हे सुद्धा नाही, बाबाजीची आम्ही पाळणा बांधलं होतं मागच्या वर्षी पंचमीला, 26 बायांना नवस दिलता लेकरासाठी, त्याच्यातून 15 फळाला आले. कोणाच्या कृपानं? बाबाजींच्या. आता सगळ्यांनी नाही का कोणी साखर दिली, कोणी तेलाचा डबे देऊन त्यांच्या हातानंच प्रसाद करत आहे. कोणाच्या कृपानं? बाबाजींच्या. बँकेत गेलं तर आपल्याला ATM card म्हणजे ते पहिले आपला आधार कार्ड टाकायला लागते, टाका लागते की नाही? तसं जर बाबाजीच्या नावानं जर विभूती घेऊन जर लोकांना जर दिली ना, ऑटोमॅटिक पैसे त्याच्या खात्यात पडत जाते, आपलं काहीच चालत नाही तिथं. फक्त बाबाजीला एवढं विचारतो, बाबाजी तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आणि तुमच्या भक्तगणावर राहू द्या, हीच आमचा इस्टेट आणि हीच आमचं सगळं. का बाबाजी? हां, तुमचा आमच्या पाठीशी जर हजर राहिला ना तर आम्हाला भूत खाणार नाही, वैदू खाणार नाही, डाकी खाणार नाही, जोगी खाणार नाही, पिशाच खाणार नाही, वाटोळं खाणार नाही, सैतानसुद्धा खाणार नाही. कारण की तुम्ही साक्षात गुरुच न होय पण त्रिभुवनाचे मालक, कारण की तुमच्या छातीवर तसं आहे तर आम्ही का करणार? फक्त तुम्ही नीट तरसूळ घेऊन आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी, तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही तुमच्या हिमतानं कुठेही जाऊ शकतो.
फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या बस, आणि एवढीच प्रार्थना तुमच्या चरणी करतो, हीच विनंती. जय जनार्दन, जय स्वामी गुरुदेव.
हरिओम. तर ते महाराजांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये त्यांना दृष्टांत झाला होता. त्यांचाही आणि आपलाही जन्म नागपंचमीचा आहे. ते ज्या टायमाला आपली साधना सुरू झाली त्यावेळेचा त्यांचा जन्म आहे. जन्मतारीख काय म्हणली आपली? 2. तर 15/8/2002, 8 म्हणजे श्रावण महिना, आणि आमचं बी 11/8/1975. आणि आपली साधना 18 जानेवारी 2003 साधनेचा कालावधी. म्हणजे आपण साधनेला सुरुवात केली त्यांच्या आपल्या साधनेच्या अगोदर काही दिवस, 15/8/2002, आणि आपण साधनेला बसलो 18 जानेवारी 2003. त्यांचा नागपंचमीचा जन्म. आणि जेव्हा त्यांना दृष्टांत झाला, आमच्या शरीरावरती असणाऱ्या निशाणे मात्र त्यांना दृष्टांतात आला. त्यांनी तसं केलं, फोन करून विचारलं आम्हाला, आमच्या हातावरती हे नाव गोंदलेलं आहे, इथं गुडघ्यापाशी मात्र बेलाचं पान आहे आणि इथं कंठ मात्र या सगळ्या निशाणे मात्र त्यांना दृष्टांतात आलं. मग त्यांनी इकडून तपास काढला का असं आहे का बा तुमचं. त्यावेळेस मात्र शोधत शोधत आले. आता 3 वर्ष झाले आणि आम्ही पण गेलो तिकडं, सगळे भक्तगण इतके श्रद्धाळू, परिस्थिती खूप नाजूक होती. जसं बाबाजींच्या साक्षीने आपण या कार्याची धुरा मात्र चालवतो, तशा पद्धतीने त्यांना आपला जो व्यासपीठावरती फोटो होता असा जटेचा, अशा जटाने मांडीवरती घेतलेला आहे, तो फोटो मात्र त्यांच्या दृष्टांतात आला. त्यांनी तो फोटो सर्च केला आणि मग त्यांना तो फोटो मिळाला. आज व्यासपीठावरती आपला केवढा मोठा फोटो, त्यांनी तोच फोटो व्यासपीठावरती तिथं बसवला. तिथंच पादुका बिदुका खडा विडा ठेवल्या, नित्य नियमाने मात्र सेवा करायचं. खूप सुंदर आहे अगदी.
तर अशा पद्धतीनं मात्र ज्याची श्रद्धा, ज्याचा भाव मात्र त्याचा देव आणि यायला मात्र टाइम लागत नाही. श्रद्धा विश्वास ठेवून मात्र कार्य करत राहा, आपण निमित्त मात्र करता करतो परमेश्वर. म्हणून अशा पद्धतीनं त्या योगायोगाने उद्याच्या गुरुपौर्णिमासाठी आपल्या सगळ्यांना दर्शन देण्याकरता भेटाकरता आली. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळी वाजवा.